हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या टॉपिकमध्ये मराठी भाषिक क्षमता यावरती थोडंसं आपण फोकस करणार आहोत आणि त्यावरती एक डेली लेसन सहज आणि सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर आपण आपल्या पॉलिसीनुसार सोप्याकडून अवघडाकडे जाणार आहोत आणि यामधील मराठी म्हणी आज आपण पाहणार आहोत. त्यावरती प्रश्न आपल्याला विचारले जातात. टेट असेल, केंद्रप्रमुख भरती परीक्षा असेल किंवा विविध स्पर्धा परीक्षा असतील, एव्हाना 7वी, 8वी तसेच 10वी या विषयांमधील विद्यार्थ्यांनासुद्धा यावरती कधीकधी प्रश्न अडून बसतो. ठीक आहे, तर यावरती आपण आजच्या या म्हणींवर प्रश्न आपण बघणार आहोत. उत्तर देखील त्यामध्ये आपण काढायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण स्वतःसुद्धा या ठिकाणी क्वेश्चन्स हे सोपेच आहेत, परंतु 30 प्रश्न आपले किती बरोबर येतात हे सुद्धा त्या ठिकाणी आपण पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला यातून तुमच्या माहितीत भर पडेल आणि एक 10 मिनिटाच्या आत आपण हे सर्व पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांना या ठिकाणी लवकरात लवकर झटपट रिव्हिजन देखील या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तर भाग 1मध्ये आपण 30 प्रश्न बघणार आहोत, भाग 2मध्ये आपण दुसरे 30 प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये पहिला प्रश्न बघा, अति तिथे माती या म्हणीचा अर्थ काय आहे? आता पर्याय या ठिकाणी आहेत, जास्त केलेले चांगले होते, खूप जास्त केल्यास नुकसान होते, काहीही केल्याने फरक पडत नाही आणि जास्त माती लागते. आता अति तिथे माती या म्हणीचा अर्थ असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी दिले जातील. कधीकधी गोंधळाची परिस्थितीसुद्धा निर्माण होते, परंतु ॲक्युरेट आन्सर आपल्याला काढण्यासाठी आपल्याला प्रश्नांचा सराव करायचा आहे. कधीकधी सोपे प्रश्नसुद्धा आपली परीक्षेमधून हातचे जातात का, कारण त्या ठिकाणी आपण क्लिक वेगळ्या पर्यायावर करतो, त्यामुळे आपल्याला सराव देखील थोडा व्यवस्थित करायचा आहे आणि त्यावरती आत्मविश्वाससुद्धा आपल्याला थोडा मिळवायचा आहे. ठीक आहे, तर खूप झालं आता या ठिकाणी माझे लेक्चर. आता आपण आपल्या क्वेश्चनकडे जाऊया. अति तिथे माती याचा अर्थ या ठिकाणी खूप जास्त केल्यास नुकसान होत असतं, म्हणजे अति केल्यास त्याची माती होत असते. शब्दशः अर्थ न पकडता त्याचा अर्थ वेगळा आपण थोडा लक्षात घ्यायचा आहे. डोळे असून आंधळा या म्हणीचा अर्थ काय आहे? ठीक आहे, तर डोळे असून आंधळा या म्हणीचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा आहे, प्रश्न जर आपला वाचायचा झाल्यावर तुम्ही उत्तर काढायचं आहे आणि मग व्हिडिओ सुरू करून उत्तर बरोबर येतंय का तेवढं पाहायचं. पटपट आपली सवय म्हणजे एक रिव्हिजनसुद्धा आणि तुमचा उत्तरसुद्धा टॅली झालेलं बरोबर येतंय का नाही ते पाहता येईल. डोळे असून आंधळा म्हणजेच या ठिकाणी समज असूनही न समजणारा माणूस त्या ठिकाणी असतो. म्हणून आपण त्या ठिकाणी कधी कधी आपण एखाद्याला म्हणतो, अरे डोळे नाहीत का तुला, डोळे असून आंधळा आहे बुवा तू, असं म्हणतो आपण. म्हणजे त्याला समज असूनही न समजणारा या ठिकाणी आपण थोडं पाहतोय. आता नाचता येईना अंगण वाकडे यामध्ये या म्हणीचा जर अर्थ आपण बघितला तर त्या ठिकाणी पहा, अंगण वाकडं बिकडं काही नसतं, स्वतःची चूक त्यावरती दुसऱ्यावरती ढकलत असतो आपण माणूस, त्यामुळे नाचता येईना अंगण वाकडे, आपल्याला ते करता येत नसते, त्यामुळे आपण कुठले ना कुठले तरी एखादी चूक दुसऱ्यावर घालून आपण त्या ठिकाणी त्या गोष्टीमधून समाधान मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. थोडक्यात मानसशास्त्राच्या बाबतीत आपण त्याचं मिथ्या समर्थन करत असतो. अति बोलू नये म्हणीचा अर्थ काय आहे? अति बोलू नये या म्हणीचा अर्थ आहे खूप बोलल्यास अडचण येते. उंटाच्या तोंडात जिरे या म्हणीचा अर्थ आता थोडासा वेगळा वाटेल. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलेली आहेत प्रश्न, नेमकी तीच तीच प्रश्न येतात, परंतु थोडे वेगळी घेण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. यानंतरच्या पार्टमध्ये आणखीन थोडे अवघड घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कधीकधी तुम्हाला वाक्प्रचारासारखेच म्हणी वाटतील, परंतु त्या ठिकाणी त्याचा अर्थ तो वेगळा निघत असतो, त्यावरून आपण तो लक्षात घ्यायचा आहे की ही म्हण आहे म्हणून. उंटाच्या तोंडात जिरे म्हणजेच गरजेपुरतेही न होणे, बरोबर, म्हणजे आपल्याला जेवढी गरज आहे तेवढंसुद्धा आपल्या हातात न येणे, अशा पद्धतीने त्या ठिकाणी होतं. पुढे हातचा हिरा गमावणे यामध्ये आहे मौल्यवान वस्तू गमावणे. पुढे आंधळ्याच्या हाती झेंडा यामध्ये अयोग्य व्यक्तीला जबाबदारी देणे, म्हणजेच माकडाच्या हाता कोलीत दिल्यासारखं या ठिकाणी म्हण आपण लक्षात घेऊ शकतो. कधीकधी म्हणीला सारख्या अर्थाच्या म्हणीचा प्रश्नसुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. आपण डेली तुम्ही या ठिकाणी आमच्यासोबत राहा. आपण या ठिकाणी नक्कीच जास्तीत जास्त रिव्हिजन्ससाठी पार्ट या ठिकाणी घेऊन येण्याचा प्रयत्न हा दररोज करण्याचा अट्टहास या ठिकाणी करूया. आमची टीम देखील त्या ठिकाणी करेल, परंतु आपलं सबस्क्रिप्शन असेल किंवा लाईक शेअर असेल किंवा कमेंट्स असेल, या सगळ्या गोष्टींवरती हे डिपेंड आहे. ठीक आहे. नाकात दम आणणे याचा अर्थ असतो की फार त्रास देणे. पुढे घरचे आगीत, घरचे आगीत म्हटलं की यामध्ये स्वतःचे नुकसान होणे असा अर्थ होतो. थेंबे थेंबे तळे साचे याचा अर्थ आहे थोडे थोडे साठविल्यावरती ते मोठे होत असतं. ओके. आळस हा यशाचा शत्रू आहे. आता आळस हा माणसाचा शत्रू आपण वाचलंय, पण आळस हा यशाचा शत्रू देखील आहे, कारण मेहनतीने यश मिळत असते. जशी करणी तशी भरणी, आपण त्यालाच जैसी करणी वैसी भरणी असं हिंदीतही देखील म्हणतो. जे कराल ते भराल किंवा जे कराल आपण तेच फळ आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. मग पुढे सावध राहा पुढे खड्डा आहे. आता हे रस्त्यावर कुठे वाचलं असेल, बरोबर आहे का नाही? सावधगिरी बाळगल्यास धोका टळतो, बरोबर. घाई कामाचा बाईशिने म्हणजेच या ठिकाणी काय आहे, घाई केली की काम बिघडते. ओके. पुणे जळत्या घराला पाणी नाही. आता जळत्या घराला पाणी नाही म्हणजे काय, तर अडचणीच्या वेळी मदत न मिळणे अशी गोष्ट त्या ठिकाणी होते. आता हे सावकाश चालावे हे वाक्प्रचारसारखंच वाटू लागलं आहे आपल्याला, बरोबर आहे का नाही? सावकाश चालावे म्हणजे आता हे वाक्प्रचार त्यामध्ये काही काही आले असतील, काही सांगता येत नाही, एखाद्या वेळेस क्वेश्चन इकडला तिकडे झाला असेल. सावधपणे वागावे अशा पद्धतीनं आहे. कावळा बसला आणि फांदी तुटली. आता ह्याला काकतालिक प्रयोग म्हणतात. म्हणजे एक प्रकारे काय म्हणतो आपण त्याला, कावळा बसला आणि फांदी तुटली म्हणजे योगायोग म्हणत असतो आपण की हे व्हायला नाही पाहिजे, बरोबर. म्हणजे ही योगायोगाने घडलेली गोष्ट आहे, दिसते तसे नसते म्हणूनच जग फसते असं त्या ठिकाणी पूर्ण वाक्याची म्हण आहे. तर मग जे दिसतं ते कधीच खरं नसतं अशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्थ घेतलेला असतो. तुम्ही ग्रामीण भागामध्ये जर गेलात तर तुमच्या सगळ्या म्हणी कंप्लीट होतील, परंतु त्यासाठी तुम्हाला सुट्टीच्या वेळेस आपल्या गावाकडे ग्रामीण भागाकडे नक्कीच जावं लागेल आणि त्या ठिकाणी जी जुनी म्हातारी माणसं आहेत त्यांच्यामध्ये थोड्या वेळ बसावं लागेल. तुम्हाला 100% त्यामध्ये 10-15 म्हणी ऐकायला भेटतील आणि त्याचा अर्थ देखील तुम्हाला काढायला एक दिवस लागेल. अशा पद्धतीच्या म्हणी ते वापरत असतात. आणि जशी वाणी तसा परिणाम या ठिकाणी जर बघितलं तर म्हणजे चांगले बोलल्याने चांगले होत असते, बोलणाऱ्याची मातीसुद्धा विकते असं आपण म्हणतो. घरचे रगडे बाहेरचे धंदे, घरचे राडे बाहेरचे धंदे. आता याच्यामध्ये बघा, स्वतःचे काम सांभाळता न येणे, बरोबर आहे, असा त्या ठिकाणी अर्थ होतो. म्हणजे घरचंच का सोडायचं, घरचं सोडायचं बाहेरचं करायचं अशा पद्धतीचा भाग होतो त्यामध्ये. भाकरीच्या शोधात भुकेला फिरणे, यामध्ये मिळालेलं सोडून अवघड शोधत बसणे याचा अर्थ असा होतो. बोला आणि सांभाळा. आता यामध्ये काय आहे, बोला आणि सांभाळा म्हणजे बोलणे आणि जबाबदारी घेणे आहे. भुकेलेला भाकर गोड. आता यामध्ये भुकेलेला भाकर गोड म्हणजे गरज असताना सर्व काही प्रिय वाटत असतं आपल्याला, म्हणजे त्यावेळेस भुकेलेला भाकर गोड लागत असते. म्हणजे आपण एखाद्या वेळेस म्हणतो की आपल्याला जर जेवायला उशीर झाला तर आपल्याला कडू कारल्याची भाजीसुद्धा त्या ठिकाणी गोड लागायला लागते, कारण भूक लागलेली असते आपल्याला, बरोबर आहे, आपल्याला गरज असते, त्यामुळं ते कारल्याची भाजीसुद्धा त्या ठिकाणी गोड लागते. आता एक्झॅक्ट लक्षात राहून जाईल तुम्हाला. पेरेल ते उगवते हे डबल आलं आहे पुन्हा, जे कराल त्याचे फळ मिळतं. पुढे नंतर अंधारात बाण मारणे, अंदाजाने काहीतरी करण्याचा प्रयत्न करणे. ओसरीवरचे पाणी न पिणे म्हणजेच हट्टी असणे. खोटं बोलून चालत नाही, त्या ठिकाणी त्याचा अर्थ काय आहे, सत्य बोलावं. हात धुवून मागे लागणे म्हणजेच त्या ठिकाणी एखाद्याचा पाठलाग करणे. घरचा आहेर दुसऱ्याला देणे म्हणजेच स्वतःचे नुकसान करून दुसऱ्याचा फायदा करून घेणे. आणि तिसावा प्रश्न जो आहे हा तुमच्यासाठी असणार आहे, त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. चोराच्या मनात चांदणे.
अपराध केल्यावर भीती वाटणे, चोर आनंदी असतो, चांदणे चांगले वाटते, काहीही नाही. असं तर उत्तर तुम्हाला नक्कीच पर्यायामधून सापडणार आहे, कारण बाकीचे सगळे सिली ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये एक योग्य उत्तर आहे. ओके, तर आपल्या सोप्याकडून अवघडाकडे आपण जाणार आहोत. आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्रांना तसेच आपल्या परीक्षेच्या तयारीकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. कमेंटमध्ये आन्सर टाकायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. आणि अशाच पद्धतीने आपण म्हणींवरती पार्ट वाईज पार्ट या ठिकाणी आपण थोडक्यात दररोज किंवा एक दिवसाआड या म्हणींवर रिव्हिजन करणार आहोत, अवघ्या फक्त आणि फक्त 10 मिनिटाच्या आत. ओके, तर त्यासाठी फक्त तुम्ही तयार राहायचं आहे, लाईक करायचं आहे, व्हिडिओ शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि हो, तुम्ही ज्यावेळेस प्लेलिस्ट आपल्या पेजवरती, चॅनल पेजवरती येत आहे आणि पाहताय, त्यावेळेस तुम्हाला ठराविक रिलेटेड तुमच्या टॉपिक, एक्झाम रिलेटेड टॉपिक्स आहेत, त्याची व्हिडिओ हे मेंबर्ससाठी ठेवलेली आहेत. त्यामुळं तुम्हाला जर त्याची तयारी करायची असेल तर तुम्ही त्याला जॉईन करू शकता आणि सदरील व्हिडिओमधून नोट्स तुम्ही प्रिपेअर करू शकता. ठीक आहे, तर त्या आता भरपूर काही झालेलं आहे. नेक्स्ट पार्टमध्ये आपण भेटू, तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.